सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या पथविक्रेता सदस्य 2024 निवडीसाठी शुक्रवारी 23 ऑगस्ट रोजी मतदान पार पडले. या निवडणुकीची मतमोजणी सायंकाळी प्रभाग समिती क्रमांक 3 कुपवाडमध्ये पार पडली. या मतमोजणीमध्ये खुल्या प्रवर्गातून सादिक शब्बीर बागवान आणि अमित महादेव मोतुगडे हे, तर खुला प्रवर्ग महिलांमधून श्रीमती बेबी दावल मुल्ला आणि अल्पसंख्याक गटातून कैस अहमद मुनीर अलगूर हे चार उमेदवार विजयी झाले. सकाळी 7 ते 3 वाजेपर्यंत तीन मतदान केंद्रावर यासाठी सदस्य निवडीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये एकूण झालेल्या मतदानात खुल्या प्रवर्गाचे उमेदवार सादिक शब्बीर बागवान यांना 762 तसेच अमित महादेव मोतुगडे यांना 779 इतकी मते मिळाली. तर खुला प्रवर्ग महिलामधून श्रीमती बेबी दावल मुल्ला या 809 मतांनी विजयी झाल्या. तर अल्पसंख्याक गटातून 943 मते घेत कैस अहमद मुनीर अलगूर हे चार उमेदवार विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मनोज कुमार देसाई, सहा निवडणूक अधिकारी सहा आयुक्त सहदेव कावडे यांनी काम पाहिले. उपायुक्त वैभव साबळे, ज्योती सरवदे, मतीन शिरीष काळे, मनपा कर्मचारी अधिकारी यांनी मतमोजणी व निकाल इत्यादी कामे यशस्वी केली आहेत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.